मी कैलास.
बापरे, तू या. अरे काय रे, बेकार गाठोड, कपडे फाटलेले, तू आता चाललास कुठं?
मी आता फार लांब चाललो.
काय सांगतोस म्हणजे?
हो, आता तुझी माझी भेट होणं शक्य नाहीये.
काय सांगतोस? नाही कैलास रे, असा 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 रागात नको बोलू. पण ठीक आहे, तुझी जाण्याची इच्छा तर सांग. पण तू एक सांग मला, एक सांग, कधी मरणार आहेस तेवढं सांग.
अरे का तू दोस्तोस तू?
काहून?
अरे भिकारी म्हणतोस, कधी मरणार आहेस म्हणतोस तू? माझ्या मरणावर टपला आहेस तू?
म्हणजे तू दूर चाललो, कधीच भेटणार नाही म्हणतोस ना तू?
अरे मग का फार लांब चाललो मी आता, मला वाटत नाही तुझी माझी भेट होईल म्हणून.
फार लांब चाललास मित्रा, असा कसा रे तू?
हो.
पुन्हा भेट नाही होणार कधी?
नाही
कधीच नाही. जा मित्रा जा, तुझ्या आत्म्याला शांती भेटू जा.
बोलशील तर बोलण्याचं नको बोलू.
काय झालं रे?
अरे असं कोणी मित्र राहते का?
अरे काय केलं मी?
अरे तुझ्या आत्माला शांती लाभो, मला कोण आहे भिकारी असं असं बोलतात का?
अरे तर तू खूप लांब चाललो, कधी भेटणार नाही असं म्हणतात, आता काय करू मी?
अरे लांबच्या गावी चाललो मी.
काय रे, काय सोडलं काय त्या बाईने तुला?
कोणती बाई?
जिच्या जवळ राहत होतास तू?
ते बाई होय?
हा,
अरे तिच्यापेक्षा काळी कुत्री परवडली.
अरे अरे कशाला विनाकारण काय काय झालं काय नेमकं काय?
काय झालं का म्हणजे मला झोपवून ठेवलं ना, उठून पळाली, कोणी पळाली तर चार पाच दिवस झाले दिसत नाही.
अरे बरोबर आहे ना रे, पळणारच होती, मला माहितच होत.
काऊन
काहून म्हणजे काय? अरे तीच काय, तुझ्याजवळ कोणतीच बाई राहू शकत नाही, एक नाही राहू शकत तुझ्याकडे बाई.
नाही नाही राहू शकत?
हम्म काहून नाही म्हणजे?
काऊन नाही राहू शकत? हा,
अबे तुझ्याजवळ तेच नाही ना बे.
हे माझ्या माहितीप्रमाणे सर्व आहे माझ्याजवळ, जे जे पाहिजे ते ते आहे.
गैरसमज आहे बाबा तुझा, तेच नाही आहे तुझ्याजवळ.
हा म्हणजे काय नाही आहे
अबे डेअरिंग नाही ना बे तुझ्याजवळ. मग काय, मग नेहमी आपल्या बाईच्या मागे बाई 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 असा मेंगल्यासारखा राहतो, कोणती बाई तुझ्याजवळ जाईल? हेच काय एक बाई नाही राहते तुझ्याजवळ.
मित्रा,
हा बोल, ते कपडे खराब होतील, जरा लांब बोल. बोल.
धरून दे ना.
हात साफ आहेस का? हा ठीक आहे, हाय बघा. मी का तुझी बायको मला लागायला नेमका?
माझा मित्र तोच तू.
हा हा बोल.
आतापर्यंत तू सल्ला देत आलास, तर आता हे डेअरिंग कायच्या येते ते सांगणार
हो हो हो, आता गोष्ट मुद्द्याची बोलला तू. डेअरिंग कशाने येते? शेवटी मित्र हा मित्र असतो, कोणी परका असतो काय? अरे तुझ्यासाठी जीव देईन मी, जीव, पण तुला बिलकुल दुरुस्त करून सोडीन. मी सांगतो तुला डेअरिंग कशामुळे येते. फुकट सांगू का मी?
तू कोणी मित्र होस का तू?
काहून?
अरे वेळ नाही काय नाही, आता माझी परिस्थिती मला माहित आहे. बाई होती तर कसे चोरो इकडून तिकडून पैसे, आता एक पैसा नाही आहे.
म्हणूनच तर म्हणतो तुझ्या कामाचं तू काम, तू एक काम कर, तू याचं भीकच माग आणि तू राहत तसं. आपल्याला काय करायचं आहे विनाकारण देन तुझी जिंदगी बसवून राहिलो बेबी, सांगून राहिलो का डेअरिंग कशी आहे म्हणून.
द्यावंच लागते.
पहा बाबा, तुझी जिंदगी बसवायची असेल, पोरगी पाहिजे असेल तर पाहिजे.
दहा रुपये देऊ,
आज दे दहा रुपये दे, जेवढे असतील तेवढे काय चहा पाण्यासाठी.
तेही तुला कमी पडतं. दहा रुपये
नको देऊ ना मी जातो मी.
देतो देतो.
हा मग दहा रुपयाची गोष्ट करते तर चालते. कैलास, तुमच्याकडे दहाची नोट अशी शकतात का नाही?
हा शंभरची हो. वाचव वाचव ठेवलो बापू.
नाही, बरोबर आहे, माणसानं बचत केली पाहिजे. कोणत्या वेळेस कोणता पैसा काम पडेल काय सांगता येत नाही, बरोबर आहे ना? दे दे.
नव्वद रुपये वापस देतो.
बाबा, मी माणूस कसा तुला माहिती आहे का? माहिती आहे का? मग कोणती व्यवहाराने बरोबर राहतात माहिती आहे तुला? मग का विनाकारण आपण कोणाचे पैसे ठेवत नाही भाऊ. आपण जो आहे ना तो बरोबर गोष्टी करतो, आपण सगळ्या गोष्टी बरोबर करतो. तर तू काय म्हणाला होतास तू आपला नाही
चिल्लर इकडे ठेवलाय.
अबे चिल्लर नाही कोण देतो ना बे, काय पळालो का मी? चल तुझा विश्वास नाही घे बापू, तू तसाच आहे.
राहू दे राहू दे.
देतो ना पैसे मी, का पळालो का?
सांग
डेअरिंग कशी येते काय मी सांगतो. बाई दिसली, बाई दिसली की तिच्या समोर जायचं आणि तिला स्टाईल तुला असं नाही समजणार, मी चांगलं समजावून सांगतो थोड्या वेळासाठी समज. तू ते आहेस, ठीक आहे? बाई नाही का बाई, हा समज तू ते आहेस आणि तू मी आहे, ठीक आहे?
ते ते तू कुठे आहेस? अरे तू तर पाहिजे इथे ना सांगायसाठी.
अबे तो मी सांगत आहो का बे? समजून नाही तुला ना मी थोड्या वेळासाठी समज तू ते आहेस, ते तू ते आहेस, समजलं ना? आणि तू मी आहो, बरोबर आहे?
तर मग मी कुठे?
अबे भरताड गेली समजून घे ना, मी समजून राहिलं तुला की थोड्या वेळासाठी तू बाई बन, म्हणजे ते तू आहेस, आणि थोड्या वेळासाठी तू मी बनतो आणि मी तुला हे करतो.
ते ते मी आहो. तू तू बोलतोस. हा
समजलं ना आता? समजलं? बाई अशी राहते का बे? अशी राहते बाई सारखं राहिलं ही अशी अशी हलते, अशी अशी बाई हलते, चांगला ना बाई सारखं. हा हा अरे रे का बुजुर्ग बाई आहे रे. अबे जरा बाई सारखा आहे ना बे.
तर कसा राहू?
पहा मी सांगतो.
अरे वा वा. हा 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 हा, बस बस बस. आता मी तू बरोबर आहे. ऐसी है तू जाने वाली समज आहे, समजलं आता?
धक्केच मारायची निवड.
स्टाईल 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 नाही आता. आता आता थोड्या वेळासाठी मी बनतो. हा, ते मी आहो.
तू आहेस आणि मी मीच आहो.
हा, ते मी आहो. हा, तू तूच आहेस.
तू नाहीच नाही ती पण तुझं कामच नाही आहे, तुला मी सांभाळ.
नाही नाही, शाबास शाबास. येत येत आहे, थोडी थोडी येत आहे.
ते तू आहेस आणि मी मीच आहो.
बरोबर बरोबर.
तू नाही आहेस,
अबे का हो का बे?
ते तू आहेस, मी मी आहो, तू नाही आहेस.
आता समजलं बरोबर? आगे हा, मी कसं होतं बे? हा, तर मी का कुत्री हो का? मला मी कुत्रा असतो. अबे माणसासारखा का घुबडा मला शिकवाय हालत आहे कसं? हा, बघ. अबे एवढा अबे एवढा धक्का मारते तर कोणती पोरगी तुझ्याजवळ येईल बे?
तू मारलंस तर
अबे तर मी हा स्टाईल नाही मारलो, हळू मारलो मी.
कसं नाही आता डायरेक्ट
मग का काय बे डायरेक्ट का डायरेक्ट?
समोर तर सर्व माहित आहे. तू फक्त नाही हो, नाही तू हो फक्त, मी मी होतो, तू नाही आहेस.
हा हा. अबे पागल का बे? अबे बाबा का बे?
अबे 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 अबे.